नमस्ते. महाराष्ट्र राज्यातील शिक्षक बंधू भगिनींनो, कालच आपण मुंबई येथे शिक्षकांचे समायोजन व बदली स्थगिती पत्रासंदर्भात गेलो होतो, तेव्हा योगायोगाने उस्मानाबादचे खैरे सर आणि मंडळी यांच्या समवेत माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची भेट घेतली आणि भेटीमध्ये ही चर्चा आग्रह होता की आता आपण देताना प्रचलित हा शब्द घालून अनुदान द्यावे. शिक्षक बांधवांना पुन्हा पुन्हा टप्पावाढीसाठी आंदोलन करावे लागणार नाही. तेव्हा ते आंदोलन म्हणलं की कोणतेही शिक्षण मंत्री महोदय भडकतात, पण तेव्हा आपण आठवण करून दिली की आपण स्वतः जेव्हापासून शिक्षण मंत्री झालात तेव्हापासून आपण एकही आंदोलन केलं नाही. तत्पूर्वी दीपावलीचे आंदोलन, अन्य आंदोलन केलेत. कारण असं की तुम्ही खरोखरच 3 पिढ्या पुढे लक्षात राहतील असं तुम्ही काम, जो टप्पे अनुदानाचे दिले जात नव्हते ते 20%, 40%, 60% असे टप्पे सुरू केलात. त्यामुळे आमचे शिक्षक बांधव आपल्याला पुढच्या 3 पिढ्या विसरणार नाहीत. साहेब, यासाठी एक काम करावं लागतंय की आता पुढचा टप्पा देताना यामध्ये प्रचलित शब्द घातला जावा, जेणेकरून पुढचा टप्पा मागण्यासाठी आपल्याकडे यायची वेळच येऊ नये, तो प्रचलितप्रमाणे होऊन जाईल, ही आग्रहाची त्यांना विनंती केली. तेव्हा त्यांनी म्हटले, तत्पूर्वी चाललं होतं शिक्षण मंत्री पैसे दिले तर मी करतो, पण जेव्हा आपण 3 पिढ्याचा उपकार तुमचे आमच्या बांधवावर आहेत अशी जेव्हा जाणीव करून दिली तेव्हा शिक्षण मंत्री पटकन आपल्या लोकांना सांगतात की मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालायचं आहे. आणि आपण त्यांना सांगितलं, तुम्ही रिक्वायरमेंट कशी करता, तुम्ही कसा मंत्री महोदयांच्याकडे आग्रह धरता, तुमचा आग्रह मुख्यमंत्री साहेब टाळत नाहीत आणि तुम्ही त्या पद्धतीनं आग्रही राहून हे आपले कामकाज करवून घ्यावे आणि त्या पद्धतीनं ते घेतील असा एक आत्मविश्वास वाटतोय. पण कोणतंही काम झाल्याशिवाय झालं म्हणता येत नाही आणि म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मंत्री महोदयांच्याकडे एक सकारात्मक भावनेने त्याचा पाठपुरावा करावा. काही मंडळी तिथे जगदाळे सर मला भेटले, त्यांची टीम होती, तेही परवा भेटले होते. कालही लोक माझ्याबरोबर, त्यांच्याबरोबरच मी गेलो. असं कामकाज सुरू आहे. आपापल्या भागातले आमदार महोदय आहेत. माननीय किशोर दराडे साहेब आत्ता पुन्हा एकदा आमदार झालेत. त्यांच्या प्रचारसभेमध्ये मंत्री महोदयांनी सांगितले, मुख्यमंत्र्यांनी, की आपल्याला पुढचे शिक्षकांचे अनुदानाचे टप्पे प्रचलित प्रमाणे द्यायचे आहेत. जमा अभ्यंकर हे शिक्षण अधिकारी म्हणून काम केलेले आहेत, यांनासुद्धा ते माहीत आहे. त्यामुळे अशा सर्व माननीय विक्रम काळे साहेब आहेत, अन्य मंडळी आहेत, आपले आसगावकर साहेब आहेत पुणे विभागाचे, या सर्वांचं सहकार्य घ्यावं, मुख्यमंत्र्यांचं सहकार्य घ्यावं, शिक्षण मंत्र्यांचं सहकार्य घ्यावं. आणि आता ही आचारसंहिता परिषदेची संपलेली आहे म्हणा, आणि येणारा कालावधी आचारसंहिता विधान परिषदेची लागण्या अगोदर आपला टप्पा प्रचलितप्रमाणे तरतुदीसहित मान्य व्हावा. काही 40ला जी बांधव आहेत आमचे 20% त्यांच्या त्रुटीचं कामकाज व्हावं. त्याचबरोबर मी समायोजन आणि बदली संदर्भात भेटलो, समायोजन होण्यासंदर्भात शिक्षण मंत्र्यांच्याकडनं त्याची कार्यवाही सुरू आहे आणि बदली संदर्भात वरून आदेश काढलेत, आयुक्त स्तरावरूनही आदेश काढलेत. आपण तुषार महाजन यांना सांगितलं की अजूनही काही लोक बदली संदर्भातल्या कार्यवाही, कोर्ट आदेश पूर्तता करत नाहीत. जर कुठं थांबत असेल, अडचण येत असेल तर त्यांनी कानावर घालायला सांगितलं आहे. अशा पद्धतीनं शिक्षकांचे अनुदानाबरोबरच अन्य प्रश्न आहेत. आपल्याला जेवढं खारीचा वाटा म्हणून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सर्वांचं सहकार्य घेऊन आपल्याला ते करायचं आहे. आणि शिक्षकांना चांगले दिवस येणे, शिक्षक बांधव आमचे 100%वर जाणे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.